आपल्याला अशी कोणती सिद्धी प्राप्त आहे ज्यामुळे नद्या पवित्र होतात?
ते मला ठाऊक नाही पुंडलिका. मी माझ्या मातापित्यांची शिवपार्वती समजून सेवा करतो, अहोरात्र सेवा करतो. मी त्यांच्या वृद्धवेदना कमी करण्याचा प्रयत्न करतो. हीच माझी सेवा साधना आहे. अशी माझी श्रद्धा आहे की आई वडिलांची सेवा हेच पुण्यकर्म आहे. आईला केलेला एक नमस्कार 3 पृथ्वी प्रदक्षिणा किंवा 2 लक्ष काशी प्रदक्षिणा या समान आहेत. मातृदेवो भव पितृदेवो भव असं आपल्या वेदांमध्येच म्हटलेलं आहे. जो मातापित्यांची निंदा करतो, त्यांना क्लेश देतो, त्याला जन्मोजन्मी व्याधी होतात, तो नरकात पडतो, त्याला कशातही यश प्राप्त होत नाही, तो अल्पायुषी ठरतो.